एका छोट्या टेम्पोमध्ये काही तरुण उभे होते. टेम्पोमध्ये त्यांचा डान्स सुरू होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद होता. हा आनंद देवदर्शन करून आल्याचा होता. मात्र दुर्दैवाने हा आनंद फार काळ टिकला नाही. ह्या टेम्पोमधून हे सगळे प्रवास करत होते. त्या टेम्पोनं द्वारका पुलावर एका ट्रकला धडक दिली. या ट्रकमध्ये असलेल्या सळया टेम्पोच्या काचा फोडून आत घुसल्या. त्या बाहेर निघाल्या यातल्या काही तरुणांच्या शरीरातूनच. हा अपघात नेमका कसा घडला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय awajlokshahicha. लोखंडी सळ्यांनी भरलेला आयशर ट्रक रात्रीच्या अंधारात द्वारका उड्डाण पुलावरून जात होता. या ट्रकच्या मागच्या बाजूला लाल दिवा किंवा कापड व तत्सम कुठलेही निशाण लावलेलं नव्हतं. त्यामुळे टेम्पो चालकाला ट्रकमधील लोखंडी सळया बाहेर आल्याचं दिसलं नाही. त्यामुळे टेम्पो वेगाने जाऊन ट्रकच्या मागच्या बाजूला आदळला, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. जोरदार धडक झाल्याने ट्रकमधील लोखंडी सळया टेम्पोच्या काचा फोडून आतमध्ये घुसल्या. त्या लोखंडी सळया मागच्या बाजूला असणाऱ्या मुलांच्या शरीरात शिरल्या आणि अनेकांचा जागीच मृत्यू झाला. हे सर्वजण सिडको अंबड भागातील कामगार असून एकमेकांचे नातेवाईक होते. या घटनेमुळे सिडको आणि अंबड परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.